सुमित्रा आपल्या बाबांना शोधण्यासाठी चऱ्होलीला गेली. मठात गेली. तिथं तिला कळलं की विसोबा आणि स्वामीजी पुणतांब्याला गेलेले आहेत योगीराज चांगदेवांना भेटायला. यायला आठ पंधरा दिवस तरी लागतील. विसोबांचा असा पत्ता लागला तेव्हा सुमित्रा घरी परतली. विसोबा आणि स्वामीजी पुणतांब्याला आले. एका धर्मशाळेत उतरले. योगीराज चांगदेवांची चौकशी केली तेव्हा त्यांना कोणी कोणी काय काय सांगितलं. प्रत्येकानं मी स्वतः पाहिलं आहे असं म्हणावं आणि एखादी अद्भुत घटना सांगावी. देवाची शपथ घ्यावी, कंठावर हात ठेवावा आणि म्हणावं, यातलं अक्षर नि अक्षर खरं आहे. आणि प्रत्येक वेळी विसोबा आणि स्वामीजी यांना केवढे अद्भुत सामर्थ्य, केवढे महान योगी असं वाटावं. आणखी एक विचार पुन्हा पुन्हा येत होता, आपण किती योग्य व्यक्तीकडे आलेलो आहोत. योगीराज चांगदेव एका गुहेत जाऊन बसत. ठरल्या दिवशी ठराविक वेळीच त्यांचं दर्शन होई. त्यावेळी त्या दर्शनासाठी सहस्रावधी लोक येत. उद्या सकाळी योगीराजांचं दर्शन होणार, त्यामुळे आदल्या रात्री विसोबांना आणि स्वामी विमलानंदांना झोपच नव्हती. अंथरुणावर पडल्या पडल्या दोघं बोलत होते, स्वामीजी, एकच काळजी वाटते, एवढ्या सहस्रावधी भक्तगणात आपली वर्णी कशी लागेल? आपण सर्वांच्या पुढे जाऊन उभे राहू, मग बघू, जशी देवाची इच्छा असेल तसं घडेल. बाकी काही नाही घडलं तरी चालेल, फक्त योगीराजांनी आपणाला शिष्य करून घेतलं आणि आमची माणसं म्हटलं तरी काम भागेल. मग या सहस्रावधी शिष्यांची मांदियाळी आळंदीला नेता येईल, त्यांची आपण बडदास्त ठेवू. त्यानं काय होणार? या योगीराजांच्या शिष्यांनी सर्वांच्या देखत आपणा दोघांना योगीराज म्हणायचं. स्वामीजी येणार आहेत, स्वामीजी येत आहेत असं म्हणायचं. शंख फुंकायचे, घंटानाद करायचा, मग आम्ही किंवा तुम्ही प्रवेश करायचा. या एवढ्या शिष्यांनी उठून उभं राहायचं आणि आपणाला योगीराज चांगदेवांचे पट्टशिष्य म्हणून संबोधायचं. मग आपण त्यांची आज्ञा सांगू. ज्ञानदेवांकडं कुणी जायचं नाही. वा, पण स्वामीजी, त्यांचे शिष्य आपली ही असली सेवा कशी करतील? त्यात काय आहे? हे एवढे सहस्रावधी शिष्य काय खरे शिष्य असतील? योगीराजांच्या नावाखाली चंगळ करायला मिळते म्हणून शिष्य. अशांनाच एक एक करून निवडायचं. मी मठात वाटेल तेवढा पैसा खर्च करील. सुरुवातीला शे दोनशे प्रचारक मिळाले तरी पुरे. प्रचारक तर काय, योगीराज चांगदेवांचे चमत्कार ऐकलेत ना, ते आपणच करतो असं त्यांना ठोकून द्यायचं. मी पाहिलंय असंच त्यांना सांगायचं. आपोआप प्रचार होतो. लोक गतानुगतिक असतात, तेही तसंच म्हणायला लागतात. काय हो, या योगीराज चांगदेवांचंही तसंच असेल ना? नाहीतर जी युक्ती आपण करू इच्छितो तीच त्यांनी केलेली असायची. आपण तर सरळ सरळ बुवाबाजी करण्याची योजना आखतो आहोत.
तसं नाही विसोबा. याला बुवाबाजी नाही म्हणत. आम्ही योगी नाही पण योगी असल्याचं भासवणार आहोत हे खरं आहे. पण त्यातून आपणाला लोकहितच साधायचं आहे. समाजाने खऱ्या धर्माकडे वळावं हाच आपला सदहेतू आहे. काही सोपे योगाचे प्रयोगही शिकून घेऊया. चांगदेवांइतकं जमणार नाही. ते योगीराजच आहेत. पाण्यावरून चालत जाणं, अधांतरी आसन घालणं, पोटातील आतडी बाहेर काढून आपल्याच हातांनी धुवून पुन्हा बसवणं हे असले प्रयोग आपण नाही करू शकणार. योगीराजांचं शासन पशुपक्ष्यांवरही चालतं, ते आपल्याला जमणार नाही. बरोबर आहे. तरी आपण काही सोपे प्रयोग करून बघूयात. आसनं, प्राणायाम, नवली, वस्त्रधौती, भस्त्रिका बस एवढ्यावरून आपण योगाचार्य बनू शकतो. लोकांना नादी लावू शकतो. चला झोपा आता. बघूया जर आपली योजना यशस्वी झाली तर मात्र अशी काही मजा येईल. आणि दोघंही मनापासून हसले. एक मधुर स्वप्नात डुंबू लागले. चांगदेव गुहेतून बाहेर आले ते असे अधांतरी आसन घातलेलेच. जटाजूट, कपाळावर त्रिपुंड, डोळे मोठे, तशी उग्र चर्या, कुणालाही धाक वाटावी अशीच. गर्दीमध्ये विसोबा आणि स्वामी विमलानंद यांना काही पुढं जाता आलं नाही. पण योगीराज आसनावर येऊन बसले. मग एक एक जण त्यांच्या पाया पडून दूर व्हायला लागले. रेटारेट, ढकलाढकल चालली होती. स्वामीजी आणि विसोबा त्याच गर्दीत आपोआप पुढं सरकत होते. होता होता दोघंही पुढपर्यंत आले. त्यांना पाहताच योगीराज हसले आणि म्हणाले, आपलं काही आमच्याकडे विशेष काम आहे. थांबा थोडा वेळ, नंतर बोलू. विसोबांना आणि स्वामीजींना केवढा आनंद झाला. नमस्कार करून बाजूला उभं राहताच ते एकमेकांना म्हणाले, पाहिलंत? याला म्हणतात योगीराज. न सांगता कळलं आपण कोण नि कशाला आलो ते. थोड्या वेळानं चांगदेवांच्या शिष्यांनी गर्दी हटवली. काही थोड्या लोकांशी योगीराज काही बोलले. मग त्यांनी शिष्यांना सांगितलं, आत कुणाला आमच्याकडे येऊ देऊ नका. आम्ही कामात आहोत. एकांतात भेटल्यावर विसोबांनी आणि स्वामीजींनी आळीपाळीनं इत्यंभूत वार्ता ऐकवली. विठ्ठलपंत, त्यांचा संन्यास, त्यांचा संसार, येथून ते अगदी काल परवापर्यंतच्या घटना ऐकवल्या. पैठणची वार्ताही ऐकवली. ज्ञानदेवानं रेड्याच्या तोंडून वेद वदवले. नंतर दोघांनीही चांगदेवांची अपरंपार स्तुती केली. म्हणाले, आपणासारख्यांचा संप्रदाय वाढायला पाहिजे. आपलं सामर्थ्य अलौकिक आहे. आपण जगद्गुरू होण्याच्या पात्रतेचे. पण लोक त्या पोराच्या मागे लागलेले आहेत. त्या पोरातही काहीतरी सामर्थ्य आहेच, आम्ही मान्य करतो. म्हणून तर आमचं काही चालत नाही. पण तो आपणासारख्यांच्या पुढं फिका आहे. तेव्हा आपणच त्याच्या या वर्तनाला आळा घालावा.
ठीक आहे, आम्ही त्याला पत्र लिहू, चांगदेवानं म्हटलं. योगीराज, एक पायाशी विनंती आहे. बोला. आपण पत्र लिहाच, पण आम्ही आता परतलो. आम्ही तिथं पोचल्यावर मग तुमचं ते पत्र येऊ द्या. म्हणजे ते पत्र आमच्या सांगण्यानं आलंय असं नको व्हायला. बरोबर आहे. काही दिवसांनी आम्ही आठवणीनं पत्र लिहू. ते पत्र पाहताच तो पोरगा आम्हाला शरण येईल. मग आम्ही त्याला योग्य ती आज्ञा करू. तुम्ही निश्चिंत असा. झालं. विसोबा आणि स्वामीजी मोठ्या आनंदाने परतले. आमचं आपलं कार्य यशस्वी झालंच म्हणायचं, हाच विचार त्यांच्या मनात घोळत होता. विसोबा आता आळंदीत पोचले, पण त्यांना काही राहावेना. ते याला त्याला बोलून दाखवू लागले. कुणाला सांगू नका बरं, तुम्हाला म्हणून सांगतो, अशी त्यांची सुरुवात होई. मग चांगदेवांचं सामर्थ्य सांगत, आपणाकडे किती प्रेमानं पाहिलं, केवढं सन्मानानं वागवलं असे ते सांगत. तिखट मीठ लावून सांगत. ते मला म्हणाले, आश्चर्य आहे विसोबा, अहो तुमच्या हातावर मुद्रेवर योगचिन्हे आहेत. तुम्ही योगीच आहात. तुमच्या हातून चमत्कार होईल. पण ते जाऊ द्या हो, त्याला महत्त्व नाही, असं म्हणत. पण ते मुद्दाम ऐकवीत. नंतर म्हणत, सहजच ज्ञानदेवांची आणि त्यांच्या भावंडाची गोष्ट निघाली होती. त्यांनीच आपणहून चौकशी केली. मग आम्ही काय करणार? जी वस्तुस्थिती आहे ती त्यांना सांगितली. ज्ञानदेवानं रेड्याच्या तोंडून वेद वदवले हे सांगितलं. शुद्धीपत्र मिळाल्याचं सांगितलं. तर योगीराज इतके भडकले म्हणून सांगू. त्यांचे शिष्य म्हणत होते, गुरुदेवांना इतकं रागवलेलं आम्ही कधी पाहिलं नाही. मला म्हणाले, तुम्ही हा अधर्म चालू कसा देता? मी बोललो, मी काय बोलणार? आमचं कुणी ऐकत नाही. आपल्या गावाचा योगी जोगडा, दुसऱ्या गावचा सिद्ध, अशी आमची स्थिती आहे. तर म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आमची माणसं, तुम्ही थोर कार्य करत आहात. तुमच्या मागं आम्ही उभे राहतो. आम्ही जातीनं या प्रकरणी लक्ष घालू. आता लक्ष घालणार म्हणजे काय करणार आहेत देवच जाणे. पण काहीतरी अलौकिक या आळंदीत घडणार हे नक्की. कुणाला सांगू नका बरं. ओटीवरची ही बोलणी सुमित्रेनं पाच ते पन्नास वेळा ऐकली. रोज दोन चार वेळा तरी उजळणी व्हायचीच असं चाललं होतं गेले आठ दहा दिवस. सुमित्रेच्या मनात आलं, ज्ञानदेवाला भेटूया का? त्याला सांगूया का? काय आपत्ती कोसळणार आहे देव जाणे. कोण हे चांगदेव? मोठे योगी आहेत म्हणे. मग ते ज्ञानदेवाला भस्म करतील का? भीतीच वाटते. सांगूया का ज्ञानदेवाला, तू आपला गावच सोडून जा कसा? ती अंथरुणावर पडली, पण तिला झोप लागेना. मनातल्या मनात पुन्हा पुन्हा ज्ञानदेवाशी बोलत होती. तशात तिला केव्हा झोप लागली कळलंच नाही.
विसोबा बाहेर गेले होते. सुमित्रा घरात आली. तिनं कळशा जागेवर ठेवल्या आणि आईला म्हणाली, आई तिकडं परसात चल, चल लवकर, अगं चल ना. असं म्हणत तिनं आईला हातानं धरून फरफर ओढतच नेलं. अगं अगं एवढं आहे तरी काय? आईनं म्हटलं. मग ती मागील द्वारी गेली. सुमित्रा सांगू लागली, अगं आई तुला सांगू का, मी ज्ञानदेवांकडं सकाळी गेले होते. ही आत्ता तिकडूनच आले. माझ्या मनात आलं होतं, चांगदेवांच्याबद्दल बाबा बोलतात ना, ते त्याला जाऊन सांगावं. मला भीती वाटायची. म्हटलं हा चांगदेव कोण आहे कोण जाणे. तर गंमतच झाली. मी गेले होते ना त्याच वेळी चांगदेवांचा शिष्य तिथे आलेला होता. त्यानं चांगदेवांचं पत्र आणलं होतं. इतकं बोलून सुमित्रा इतकी हसू लागली, इतकी हसू लागली की तिला पुढचं काही बोलताच येईना. सुमे, अगं वेड्यागत अशी का हसते, नीट सांग ना. चांगदेवांचं पत्र आणलं, यात हसण्यासारखं काय आहे? आईनं म्हटलं. अगं हसण्यासारखंच आहे ते. तुला सांगू का, ते पत्र कोरं होतं, कोरं. कोरं पत्र? नवलच आहे बाई. हो ना, म्हणूनच तर हसते मी. चांगदेवानं एक अक्षर लिहिलं नव्हतं. इश्श, ते कसलं पत्र? आणि त्यानं कळणार तरी काय बाई? पत्र पाठवायचं पण त्यात काही लिहायचंच नाही. ऐकावं ते एक एक नवलच. अगं नवल तर पुढेच आहे, पण आधी कोरं पत्र का पाठवलं ते कळलं का? त्याचा शिष्य सांगत होता, गुरु महाराजांनी पत्र लिहायला घेतलं. एका शिष्याला सांगितलं, म्हणाले लिही चिरंजीव. आणि लगेच म्हणाले, थांब, तो ज्ञानदेव मोठा योगी आहे, तेव्हा लिही तीर्थस्वरूप. पण थांब, तो तर कोवळा पोरगा आहे. मग काय लिहावं? तीर्थस्वरूप लिहावं की चिरंजीव? काहीच कळत नाही बुवा, मायनाच लिहिता येत नाही. तर मग असं कर, दे असंच कोरं पत्र पाठवून. आणि त्यांनी खरोखरच तसं कोरंच पत्र पाठवलंय. मग? मग काय, ज्ञानदेवानं ते पत्र पाहिलं, निवृत्तीने आणि सोपानानं ते पाहिलं. तशी मुक्ता म्हणाली, अण्णा, अरे या पत्राचा अर्थ नाही का कळला? चांगदेव या पत्रासारखाच कोरा आहे, अगदी कोरा. निवृत्ती हसला आणि म्हणाला, कोऱ्या कागदावर लिहिता येतं ज्ञानदेवा, काही लिही बाबा. मग ज्ञानदेव हसला आणि म्हणाला, कळलं मला, मी लिहितो पत्र. मग त्यानं चांगदेवाला मोठं पत्र लिहिलं कोऱ्या पत्राचं उत्तर म्हणून. सुमित्रेच्या आईनं आपल्या मुखाजवळ मूठ नेली आणि म्हटलं, नवलच बाई, कोऱ्या पत्राला एवढं मोठं उत्तर, एवढं लिहिलं तरी काय म्हणते मी.
काय की बाई, मी ऐकलं ते, पण कळलं नाही. पण पत्र मोठं छान आहे. काही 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 ओव्या अजून लक्षात आहेत माझ्या. ओव्या? हो. अगं पासष्ट ओव्यांचं पत्र. काही ओव्या सांगू का? ऐक. स्वास्ती श्री वटेशू जो लपोनी जगदाभासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. प्रगटे तव तव न दिसे, लपे तव तव आभासे, प्रगटना लपला असे न खोमता जो. अशी त्या पत्राची सुरुवात आहे. आई, प्रगटे तव तव न दिसे हे कसं ग? आणि लपे तव तव आभासे, ज्ञानदेव काय लिहील त्याचा नेम नाही बाई. सुमे, या पत्राचं कुठं बोलू नको बाई. ह्यांना कळलं तर तुला बडवतील. चांगदेवाला तू हसलीस तर तुला मार खावा लागेल हो, ध्यानात ठेव. अगदी आळीमिळी गुपचिळी. असं म्हणून आई घरात गेली आणि सुमित्रा एका पायावर उड्या मारीत चुटक्या वाजवत परसात नाचू लागली. सकाळची वेळ. आळंदीच्या घराघरांसमोर कुणी सडा घालत होत्या, कुणी रांगोळ्या घालत होत्या, कुणी तुळशीची पूजा करत होत्या, कुणी वाटांवरून परतत होत्या. कितीतरी घरातून अजून जात्याची घरघर ऐकू येत होती. जात्यावरच्या ओव्या ऐकू येत होत्या. पुरुष मंडळीही सकाळच्या आन्हिकात गुंतलेली होती. त्यावेळी निदान पाच पन्नास तरी जटाजुटधारी बैरागी आळंदीत आले. रुद्राक्षाच्या माळा घातलेले, कपाळावर आणि अंगावर भस्माचे पट्टे ओढलेले, हातात कमंडलू आणि ज्याला त्याला विचारू लागले, ज्ञानेश्वर कोण आहे? कुठं राहतो तो? या चौकशीनं आळंदीत गडबड उडून गेली. अरे हे कोण? कुठून आले? कशाला आले? विसोबांना चटकन कळलं. ते पुढे झाले. या या, योगीराजांची काय आज्ञा आहे? तो ज्ञानेश्वर कुठं राहतो त्याला निरोप आहे. असं? काय निरोप आहे? विसोबांनी उत्सुकतेनं विचारलं. निरोप असा आहे की योगीराज चांगदेव त्याला भेटायला येत आहेत. योगीराज येत आहेत? इथं? आमच्या आळंदीत? कुठपर्यंत कुठपर्यंत आले आहेत? हे काय दोन तीन कोसांवर असतील. म्हणून ज्ञानेश्वराला निरोप द्यायचा आहे. सांगा सांगा. पण काय सांगणार? हेच की योगीराज चांगदेव तुला भेटायला येत आहेत. ते वाघावर बसले आहेत. त्यांनी नागराज हातात आसूड म्हणून घेतला आहे. त्यांचे सहस्र शिष्य बरोबर आहेत. विसोबांनी उत्सुकतेनं विचारलं, हे सारं सांगणार? हो तर, योगीराजांनी तसाच निरोप सांगायला सांगितलाय. म्हणे पोरगा स्वतःला फार शहाणा समजतोय. पत्र लिहितोय काय? ते कसलं पत्र? एक अक्षर समजेल तर शपथ. थांबा, त्याला आमचं योग वैभव दाखवतो. त्याचा सर्व गर्व उतरवतो. म्हणून त्यांनी अगदी असा निरोप सांगितला. म्हणाले, नुसतं योगीराज येत आहेत असं सांगू नकोस, कसा येतो आहे तेही सांग.
छान छान. तुम्ही ह्या पायवाटेनं माळरानावरून सरळ पुढं जा. माळरानावर एकटीच एक झोपडी दिसेल. असंच एक अंगण आहे. अंगणाच्या तिन्ही बाजूंनी भिंती आहेत पडक्या. त्याची झोपडीही तशीच आहे चंद्रमौळी. येईल ओळखू. असेच जा तुम्ही. मी आता काय करतो, गावातील चांगली प्रतिष्ठित मंडळी बरोबर घेतो आणि योगीराजांच्या स्वागताला येतो. एवढ्या मोठ्या योगीराजांचे पाय आमच्या गावाला लागताहेत. झालं. ते वैरागी त्या पायवाटेनं चालू लागले तशी विसोबांची एकच धांदल उडून गेली. अगं ये, अगं सुमे, सुमे. सुमित्रा धावत आली. ही कुठं आहे? तिला म्हणावं चल लवकर. तूही चल सुमे. अगं योगीराज चांगदेव येत आहेत. आहेस कुठं? दर्शन घ्या त्यांचं. जन्माचे सार्थक होईल. आज आता पहाच गंमत. तुम्ही या रस्त्यानं चला. गावच्या वेशीपर्यंत जा. मी येतोच. राजाभाऊ, रामभाऊ आणखीन पाच पंचवीस प्रतिष्ठांना बोलावतो. त्या ज्ञान्याची फजिती पाहायला ही मंडळी हवीतच. धर्मसभा मानीत नाही म्हणे. विसोबा उवाच काय? आता बघा डोळ्यांनी म्हणावं विसोबा काय उवाच ते. आता तो ज्ञान्या लोटांगण घालताना पहा म्हणावं. विसोबा आपल्याशीच आनंदानं उत्साहानं बोलत होते. त्यांनी लगबगीनं डोकीवर पगडी चढवली, पायात जोडे चढवले आणि ते घाईघाईनं बाहेर पडले. कितीतरी घरांच्या अंगणात उभं राहून त्यांनी योगीराज चांगदेव येत आहेत, स्वागताला चला म्हणून म्हटलं. योगीराज चांगदेवांबद्दल विसोबांच्या सांगण्यानं बरंच कुतूहल निर्माण झालं होतं. तेव्हा हे असे योगीराज आहेत तरी कसे म्हणून उत्सुकता होतीच. त्यांच्या योगसामर्थ्याच्या वार्ता ऐकल्या होत्या म्हणून भीतीही होती. जवळजवळ सारी आळंदी बाहेर पडली. विसोबा मुद्दाम विद्याधरपंतांच्या अंगणात आले. त्यांना हाका मारून म्हणाले, पंत, योगीराज आळंदीत येताहेत. एकदा दर्शन घ्या आणि आपली पापं जाऊ द्या एकदा धुवून. गंगा आली अंगणात, दोन पावलं टाका, अर्थात ज्याचं त्याचं प्राक्तन म्हणा. पंत म्हणाले, येतो की. कोणीही महापुरुष असो, तपस्वी असो, आम्ही दर्शन अवश्य घेऊ. त्यांच्या दर्शनाचं आम्हाला काही वावडं नाही. अशी आळंदीत धमाल उडवून देऊन विसोबा वेशीकडे चटचट जोडे वाजवीत निघाले. चांगदेवांचे शिष्य माळरान तुडवीत निघाले. एक पायवाट घाटाकडे जात होती. एका शेताच्या बांधावरून पलीकडे जात होती. पण समोर एकुलती एक झोपडी दिसत होती. कुणालाही विचारण्याचं कारणच नव्हतं. त्या शिष्यांनी दुरूनच ओळखलं. हीच ती चारी भावंडं. चारी भावंडं अंगणातल्या भिंतीवर बसली होती, सकाळचं ऊन खात.
तेवढ्यात ही मंडळी आली. अंगणाच्या जवळ येऊन पोहोचली. एकानं विचारलं, ज्ञानेश्वर कोण रे पोरा? मुक्ता म्हणाली, हं बोला, आहे इथंच. मग त्या चांगदेव शिष्यानं निरोप सांगितला, अगदी जसाच्या तसा. तेव्हा मुक्ता म्हणाली, योगीराज आहेत ते. काय थाट, केवढं सामर्थ्य. आपल्या सामर्थ्याचं प्रदर्शन मांडलंय पोरानं. तेव्हा सोपान म्हणाला, पोरानं? अगं चौदाशे वर्षाचे आहेत ते. असू दे, तरी पोरच. अगदी लहान मुलांसारखं दाखवायची मिरवायची पोरकट हौस आहे त्याला. निवृत्तीनाथ म्हणाला, ज्ञानदेवा चल बाबा, एवढ्या मोठ्या योग्यतेच्या माणसाला भेटायला आपण समोर जायलाच हवं. चल, असंच चल. असंच? ज्ञानदेवानं विचारलं. हो मग, अरे ते वेशीपर्यंत आले आहे, आपण नको का समोर जायला? ठीक आहे, ज्ञानदेवानं म्हटलं. नंतर त्यानं बसलेल्या भिंतीलाच स्पर्श केला आणि म्हटलं, चल बये. आणि विशेष असं की ती भिंतच चालू लागली वेगानं. समोरून चांगदेव येत होता. शे पाचशे शिष्यगण होते. पुढं मागं ही गर्दी होती. शंख फुंकीत होते. योगीराजांचा जय जयकार होत होता. आळंदीकर मंडळी उभी होती. स्त्री पुरुषांनी पाहिलं, वाघावर बसलेली ती उग्र मूर्ती, हातात नागराज फुत्कार टाकतायत. तेवढ्यात आकाशातून भिंतच आली. भिंतीवर चार भावंड. चांगदेवांच्या समोर ती भिंत उतरली आणि तशीच चालत पुढं सरकली. चांगदेवानं हे पाहिलं मात्र त्याचा सारा गर्व वितळला. तो पार वितळला. वाघावरून खाली उतरला. त्यानं नागराज फेकून दिला. हात जोडले, कमरेतून वाकला आणि तो निवृत्ती ज्ञानदेवाकडे निघाला. त्यानं त्या भावंडांना अक्षरशः लोटांगण घातले. हात जोडून गदगद स्वरात म्हणाला, क्षमा करा, माझा योग सामर्थ्याचा गर्व पार उतरला. माझी धुंदी उतरली. वाघ सिंहावर सत्ता कुणीही गाजवील, पण जड भिंतीवरही आपली सत्ता आहे. मी शरण आहे. माझी चूक झाली. माझा सारा अहंकार चूर्ण झाला. चांगदेव पुन्हा पुन्हा पाया पडला. विद्याधरपंत जवळच उभे होते. त्यांनी विसोबांकडे पाहिलं. विसोबांनी आपलं तोंड उपरण्यानं झाकून घेतलं आणि ते गर्दीतून घराकडे निघून गेले. विसोबांना आता मात्र खूपच पश्चाताप झाला. रात्री सुमित्रा जागी झाली ती बाबांच्या मुसमुसण्यानं. ते हुंदके देऊन रडत होते. तिनं आईला उठवलं, आई, बाबा रडताहेत. सुमित्रेची आई उठली. तिनं विचारलं, काय झालं? आपण का रडता? विसोबा मुसमुसत होते. ते हुंदके देत देत म्हणाले, मी निवृत्ती ज्ञानदेवांचा फार फार अपराधी आहे गं. त्या एवढ्या पोरांना पोरकं केलं मी.
आपल्या सुमित्रेएवढी मुक्ता. पण मला कधी कधी त्यांची दया नाही आली. मी त्यांना भीक मिळू दिली नाही. मला त्यांची योग्यता मला त्यांची योग्यताच कळली नाही गं. मी त्यांना पोरं समजलो, पण माझ्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलं. चौदाशे वर्षाचा चांगदेव, त्यानं ज्ञानदेवांपुढं लोटांगण घातलं आणि मी केवळ द्वेष केला. चुकलो मी. सुमे, सुमे, तू मोठी भाग्याची गं. ज्ञानदेवानं तुला पाठुंगळी घेतलं होतं. तुझा उद्धार झाला. पण सुमे, तुझा बाप नरकात जाणार गं, नरकात जाणार. त्याला तेच स्थान योग्य आहे. असं म्हणत विसोबा पुन्हा पुन्हा रडू लागले. सुमित्रा जवळ गेली आणि म्हणाली, बाबा, असं काय करता? आपण ज्ञानदेवाकडे जाऊ. आपण जाऊ? कोणत्या तोंडानं जाऊ? ज्ञानदेव माझ्याकडं पाहील तरी का? सुमे, तुझ्या बापानं त्याचे अनंत अपराध केले आहेत. तो मला कसा क्षमा करील? करील, करील, नक्की क्षमा करील. ज्ञानदेव मनानं फार चांगला आहे. आपण जाऊ. मी येते तुमच्याबरोबर. ये ये. विसोबा म्हणून नाही, पण सुमित्रेचा बाप म्हणून तरी त्यानं मला क्षमा करावी. थोड्या वेळानं विसोबा रडायचे थांबले, पण अंथरुणावर तळमळत होते. सुमित्रा मात्र कमालीच्या आनंदात शांत झोपी गेली.